मुंबई-गोवा महामार्गावरील प्रवाशांनी इकडे लक्ष द्या, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आहे. मुंबई-गोवा महामार्गावरील खेड येथील जगबुडी नदीला पूर आल्यामुळं आणि त्याच नदीवर बांधण्यात आलेल्या नवीन पुलाला तडे गेल्यामुळे मुंबई-गोवा महामार्गावरील वाहतूक ही बंद करण्यात आली आहे. मात्र पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू असली तरी या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. मुसळधार पावसामुळं जगबुडी नदीला तिसऱ्यांदा पूर आला आहे आणि याच दरम्यान मुंबई-गोवा महामार्गावर जो जगबुडी नदीवर नवीन पूल बांधण्यात आला होता, आपण पाहतो आहोत या ठिकाणी त्याला तडे गेले आहेत आणि त्यामुळे येथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जगबुडी नदीवरील नवीन पुलाला तडे गेल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं येथील वाहतूक बंद करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून महामार्गाची पाहणी केल्यानंतरच हा महामार्ग चालू करायचा की नाही याचा पुढील निर्णय घेणार आहे. तोवर मात्र मुंबई-गोवा महामार्गावरून प्रवास करताना प्रवाशांनी सावधानता बाळगावी. जगबुडी नदीवरील नवीन पुलाला तडे गेलेत, यामुळे या ठिकाणी जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आली आहे. पर्यायी मार्ग इथून सुरू केला आहे, परंतु तो जिकरीचा आहे. वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे, त्यामुळे शक्यतोवर रात्रीचा प्रवास करणं प्रवाशांनी टाळावं. दोन दिवस मुसळधार वृष्टी ही रत्नागिरी जिल्ह्यासह कोकण किनारपट्टीवर सुरू आहे. रेड अलर्ट जाहीर केला आहे. त्यातच मुंबई-गोवा महामार्गाला या खेड जगबुडी नदीवरील नवीन पुलाला तडे गेल्यामुळे येथील वाहतूक ही बंद करण्यात आली. महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी केल्यानंतरच महामार्ग सुरू करायचा की नाही याचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहितीही येथील स्थानिक प्रशासनानं दिली आहे. खेड जगबुडी नदीवरील पुलाला गेले तडे, महामार्गावरील वाहतूक करण्यात आली बंद, पर्यायी मार्गाने धीम्या गतीने वाहतूक सुरू. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.